पावसाळी हंगाम हाताळण्यासाठी कोकण रेल्वे सज्ज, चेअरमन संतोष कुमार झा यांची माहिती. भौगोलिक सुरक्षा आणि ऑपरेशनल तयारीमध्ये लक्षणीय सुधारणांच्या ट्रॅक रेकॉर्डसह कोकण रेल्वे पावसाळी हंगाम हाताळण्यासाठी सज्ज असल्याचे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे चेअरमन संतोष कुमार झा यांनी सांगितले. कोकणात मुसळधार पाऊस पडतो. कोकण रेल्वे आपल्या रेल्वे सेवांची सुरक्षितता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी आपले प्रयत्न वाढवत आहे. पायाभूत सुविधांची देखभाल, वाढीव गस्त आणि आपत्कालीन तयारी यावर लक्ष केंद्रित करून मान्सूनच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सर्वसमावेशक उपाययोजनांची मालिका लागू करण्यात आली आहे. या प्रयत्नांचे उद्दिष्ट कमीत कमी व्यत्यय आणणे आणि ट्रेनचे सुरळीत आणि सुरक्षित संचालन सुनिश्चित करणे, अगदी प्रतिकूल हवामानातही आहे. भौगोलिक सुरक्षा आणि ऑपरेशनल तयारीमध्ये लक्षणीय सुधारणांचा ट्रॅक रेकॉर्डसह कोकण रेल्वे पावसाळी हंगाम हाताळण्यासाठी सज्ज असल्याचे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर संतोष कुमार झा यांनी सांगितले.
देखिए, बारिश में हम बहुत डिटेल में मानसून प्रिकॉशन करते हैं. हर एक किलोमीटर कोंकण रेलवे का उसको हम फिज़िकली मैन करते हैं रेल मेंटेनेंस वैन से और हमारे staff foot by foot survey करते हैं. विभिन्न प्रकार के इक्विपमेंट्स लगाए गए हैं कोंकण रेलवे में और सारा जो मटेरियल पाँच छः महीने के लिए ज़रूरत होता है, उसको हम रखते हैं. फ्लड वार्निंग सिस्टम लगाया गया है और लगभग छः सौ पचहत्तर लोग इस मानसून में चार महीने स्पेशल पेट्रोलिंग करते हैं.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.